आला एकला जासी सात कोणाची तू पहासी, एकला आला एकला जासी सात कोणाची पहासी, जागणारे आता झापर डोळ्या मनाची, झापर डोळ्या मनाची. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. आपण लीलाचरित्र श्रवण करत असताना आपल्याला अनेक भक्तिजन स्वामींच्या सन्निधानी कसे आले ते आपण अनेक भक्तिजनांच्या जीवनामधील संकट ते आपल्याला माहितीच आहेत. पण आपण हे लीलाचरित्र श्रवण करत असताना या लीलाचरित्रामध्ये आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट दिसून येते, ती म्हणजे की खरंच या जगामध्ये हे जे जग आहे ते देवाने निर्मित केलेली जी सृष्टी आहे या सृष्टीमध्ये खरंच कोणी वाईट माणूस असेल का? नाही. तर या वाईट माणसाच्या मनामध्ये प्रत्येक माणस मा माणसाच्या हृदयात एक असा कोपरा असतो ज्यात ममता असते, ज्यात प्रेम असतं, ज्यात आपुलकीसुद्धा असते. पण गरज असते फक्त त्या कोपऱ्याला त्या त्याला त्याची जाणीव करून देणं, त्याची त्याला जाणीव करून देणं हे महत्त्वाचं असतं. आपण लीलाचरित्र श्रवण करत असताना आपल्याला सालबर्डीमधले लिळेकर जर आपण सालबर्डीच्या लिळेकडं थोडंसं जर वळून बघितलं तर सर्वत्र श्री चक्रधर स्वामी त्या लिळेत एक वाक्य म्हणतात, हांगा इथं शरण आली या काही मरण असते का? जर देवाच्या कोणी शरण जर आलं तर त्याला कधी मरण भेटेल का? नाही ना, त्याचं तिथं रक्षणच होणार आहे. आणि अशा प्रकारे तो एक ससा स्वामींच्या ठिकाणी शरण आलेला होता, घाबरलेला होता, त्याच्या डोळ्यात भीती होती आणि स्वामींनी त्याला तिथं शरण दिलेली आहे. स्वामींचे शब्द असे होते की स्वामी त्यांना त्या सस्याला, त्या प्राण्याला सुद्धा महात्मे हो म्हणत आहेत. या महात्मे हो म्हणतात. ही आपुलकीची भाषा, हीच आपुलकीची भाषा पुढच्या पुढच्याच्या पुढच्याची जी वाईट वृत्ती आहे ती बदलून टाकू शकते. एवढी ताकद आपल्या वर्तनामध्ये आहे, आपल्या व्यवहारामध्ये असते. आणि त्या सस्याचं रक्षण करून सर्वत्र श्री चक्रधर स्वामींनी फक्त तिथे त्या सस्याचं रक्षणच नाही केलं तर या समस्त मानवजातीला एक महत्त्वपूर्ण संदेश दिला की तुम्ही मुख्य प्राण्याची हिंसा का करता? आणि त्या सस त्या लीळेच्या माध्यमातून त्या पारध्याची जी वृत्ती होती त्या सस्याची हिंसा करायची, त्या सस्याला मारून टाकायची, ती वृत्ती बदलून टाकून त्या पारध्याच्या ठिकाणी एक ममतेचा झरा वाहू लागला होता. स्वामींची बोलणे ऐकून, स्वामींच्या अमृतमय वाणी वाणी ऐकून, स्वामींचा अतिशय दयाघन चेहरा पाहून त्यांची ती वृत्ती बदलून गेलेली होती. आणि असं जर आपण विचार करत असता खरंच हे सगळं जग त्या देवानंच निर्माण केलेलं आहे आणि असं इतकं वाईट बी कोणी असतं का?
आणि वाईट जरी असलं तरी आपण त्याला बदलू शकतो का? आपल्या हृदयात असं खोलवर जाऊन आपण तपासणी करायला पाहिजे की खरंच या जगात कोणतीही व्यक्ती वाईट आहे का? नाही. त्याला त्याची परिस्थिती, त्याची वेळ, त्याचे काही मागील कर्म, मागील जोड ती त्याला वाईट बनवत असते. एके दिवशी एका फकीराच्या घरात रात्री काही चोर शिरलेले होते. घरात काहीच नव्हते, फक्त एक घोंगडी होती जिला पांघरून फकीर झोपलेले होते. थंडीचे दिवस होते आणि रात्रीच्या वेळी घरात चोर घुसलेले होते आणि चोरण्यासाठी तिथे काहीच नव्हतं. हे पाहून त्या फकीराला आपल्या अंतर्मनात दुःख झालं आणि तो रडू लागला होता. त्यांचे त्याचे ते हुंदके ऐकून ते चोराने त्याला विचारले, बाबा आपण रडत का आहेत? तर फकीर म्हणाला की आपण माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच आला आहात आणि ही संधी तुम्ही मला दिलीत. लोक फकीराच्या घरी चोरी करण्यासाठी जात नाहीत, ते सम्राट सम्राटाच्या घरी जातात, राजाच्या घरी जातात, श्रीमंत घरात जातात, पण फकीराकडे चोरी करायला चोर कधीच येत नाहीत. आणि तुम्ही इथे चोरी करण्यासाठी आलेले आहात आणि आता तुम्ही मला सम्राट बनवलेलं आहे. माझं अहोभाग्य आहे. माझ्या त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू जमा झालेले होते आणि ते हुंदके देत स्वतःला आवरू शकत नव्हते आणि त्यांना रडू कोसळत होते, कारण घरात काहीही नाहीये. तुम्ही जर काही दिवसापूर्वी सांगितलं असतं तर मी काहीतरी काहीतरी जोडजाड करून काहीतरी आणून ठेवले असते. दोन चार दिवसाचा वेळ मिळाला असता तर लोकांकडून काही ना काहीतरी मागून आणले असते किंवा एकत्र करून ठेवले असते. अशी व्यथा तिथे चोरांना ते संत सांगत होते, ते फकीर सांगत होता. पण आता तर फक्त ही घोंगडी माझ्या ही घोंगडी माझ्याजवळ आहे, ही तुम्ही घेऊन जा आणि नाही म्हणू नका. नाही म्हटलं तर माझ्या हृदयाला खूप वेदना होतील. हे जे कार्य आहे त्या फकीराचे त्या चोराच्या मनाला आतोआत भिन्नवून जात होते. चोर घाबरून गेलेले होते. त्यांना काय करावं काही कळत सुद्धा नव्हतं. असा माणूस त्याने त्यांच्या जीवनात पहिली वेळेस पाहिलेला होता. असा माणूस, असा मनुष्य त्यांना कधी भेटलाच नव्हता. चोरी तर त्यांनी आयुष्यभर केलेली होती, परंतु अशा माणसाला ते पहिल्यांदाच भेटलेले होते. पहिल्यांदा त्यांना आपल्या कामाची लाज वाटली आणि प्रथमच ते कुणाच्या तरी समोर असे नतमस्तक झाले. ते त्यांना नकार देऊ लागले की आम्ही हे तुमची घोंगडी घेऊ शकत नाही.
नको आहे असं म्हणून त्याला आणि परत त्या चोराने आता एकदम साफ साफ नको म्हणून त्यांना कशाला दुःख द्यायचं म्हणून त्यांनी ती त्या फकीराची घोंग घोंगडी घेतली. तरीही ती घेणे तर अवघडच होते, कारण त्याच्याजवळ अजून काहीही नव्हतं. घोंगडी ओढवून घेत ते झोपलेला तो फकीर होता आणि आता तीच घोंगडी घेऊन ते चोर जात होते आणि आता तो फकीर मात्र निवर निर्वस्त्र होता. पण फकीर म्हणाला, तुम्ही माझी चिंता करू नका, मला असे राहण्याची सवय आहे. आज तुम्ही अशा थंडीच्या रात्री आलात आणि अशा थंडीच्या रात्री घरातून कोण बाहेर पडेल? कुत्री पण असे मुटकुळं करून पडलेली आहेत आणि तुम्ही घोंगडी घेऊन जा आणि पुढच्या वेळेस याल तेव्हा मला आधी कळवा. अशी व्यथा तिथे त्या फकीराची आणि चोराची झालेली होती. तर चोराची अवस्था तर खूपच विचित्र झाली होती. ते झटक्यात झोपडीमधून बाहेर गेले आणि जातेवेळी ते बाहेर येत होते तेव्हा फकीर ओरडत म्हणाला, एक ऐका, कमीत कमी दरवाजा तरी बंद करा आणि मला धन्यवाद द्या. एका विचित्र मान काय विचित्र माणूस आहे हा चोराने विचार केलेला होता. पण आता इथेच त्या चोराचं भविष्य बदलणार होतं. असा काही कडकपणा फकीराच्या आवाजात होता की चोराने त्याला धन्यवाद दिले व दरवाजा बंद करून ते चोर तिथून पळून गेलेले होते. फकीर खिडकीत उभे राहून लांब जाणाऱ्या त्या चोरांना पाहत उभा होता आणि थोड्या दिवसानंतर ते चोर पकडले गेले होते. कोर्टामध्ये खटला चालला होता. घोंगडी पण सापडली जी खूप नवाजलेली होती आणि ती त्या प्रसिद्ध फकीराची घोंगडी होती. मॅजिस्ट्रेटने लगेच ओळखलं की ती घोंगडी त्या फकीराची आहे, तर तुम्ही त्या फकीराच्या घरी पण चोरी केलीत. आता आता तिथे अशी विचारपूस सुरू झालेली होती आणि तिथे फकीराला बोलवण्यात आलेले होते. फकीराला बोलवण्यात आले, त्या कोर्टात उभे करण्यात आले आणि तिथे त्यांना विचारण्यात आले, जर फकीराने म्हटले की ही घोंगडी त्यांचीच आहे आणि तुम्ही ती चोरली आहे, त्यानंतर आम्हाला कुठल्याही पुराव्याची गरज नाही. त्या व्यक्तीचं एक वक्तव्य हजार व्यक्तीच्या वक्तव्यापेक्षा मोठं आहे. त्यावेळी जेवढी कठोर शिक्षा असेल ती मी तुम्हाला देईन, असा निर्णय त्या कोर्टात झालेला होता. चोर आता घाबरलेले होते आणि भीतीने थरथर कापत होते. तेव्हा फकीर न्यायालयात आला आणि आल्याबरोबर तो म्हणाले की हे लोक चोर नाही, ती भली माणसं आहेत. मी ही घोंगडी त्यांना भेट दिलेली आहे आणि त्यांनी त्याबद्दल मला धन्यवाद दिले होते. त्यांनी मला ती घोंगडी दिल्याबद्दल धन्यवाद केलेला होता. आणि जेव्हा त्यांनी धन्यवाद दिले तिथेच ही गोष्ट संपलेली होती. मी घोंगडी दिली, त्यांनी धन्यवाद दिले. एवढंच नाही, ही इतकी भली माणसं आहेत की बाहेर जाताना दरवाजा पण बंद करून गेलेली होते. आता तिथे चोरांना सोडून देण्यात आले, कारण फकीराने सांगितलं होतं की यांना त्रास देऊ नका, हे प्रेमळ लोक आहेत, चांगली लोक आहेत, भली माणसं आहेत. आणि चोरांनी त्या फकीराच्या पायावर मात्र आता लोटांगण घेतलेले होते. ते लोटांगण घेत म्हणाले, आम्हाला दीक्षा द्या. ते संन्यासी झाले आणि नंतर फकीर आनंदाने हसू लागला आणि तो म्हणाला की तुम्ही संन्यासी व्हावं म्हणून तर मी ती घोंगडी तुम्हाला भेट दिलेली होती. ही तुम्हाला कशी पचणार होती? या घोंगडीमध्ये माझ्या सगळ्या प्रार्थना विणलेल्या आहेत. जिनी जिनी बिनी रे चदरिया. तो फकीर म्हणाला, मी या प्रार्थनेने विणलेले होते. तो फकीर म्हणाला, ही घोंगडी मी त्या प्रार्थनेने विणलेली होती आणि तिलाच पांघरून ध्यान केलेले होते. तिच्यामध्ये माझ्या समाधीचा रंग होता, दिव्यतेचा सुगंध होता. तुम्ही सुद्धा तिच्यापासून वाचू शकला नाहीत. मला पूर्ण विश्वास होता की ही घोंगडी तुम्हाला परत ये ही घोंगडी तुम्हाला परत इथे घेऊन येईल. आणि त्या दिवशी तुम्ही चोरासारखे आला होतात, पण आज तुम्ही माझ्या शिष्यासारखे आला. तुम्हाला विश्वास होता, कारण या जगात एकही वाईट माणूस नाही. या जगात एकही वाईट माणूस नाही. त्यांच्या प्रत्येक माणसाच्या मनात एक ममतेचा, एक आपुलकीचा, एक भावाचा कोपरा असतोच. फक्त ती गरज असती ते कोपरा खोलण्याची, गरज असती त्याला ते जाणून देण्याची की आपण एक माणूस आहोत. त्याला त्याचा विसर पडलेला असतो. आणि अशी ही गोष्ट आपल्याला शिकवते की या जगात वाईट माणसं नाहीत, वाईट त्यांची वेळ असते. वाईट ही मनुष्य नसतो, वाईट ही त्यांचा काळ असतो, वाईट ही त्यांचे कर्म असतात, वाईट ही त्यांची मागली जोड असते. आणि अशा प्रकारे त्या चोरांची वृत्ती बदलून गेली होती. तशीच लीळाचरित्रामध्ये त्या पारध्याची वृत्ती बदलून गेलेली होती आणि त्याने ती हिंसा सोडून दिलेली होती. पण लीळाचरित्रात अजून एक लीळा आलेली आहे, म्हणजे स्वामींचं सुद्धा हाच सिद्धांत होता. हेच निरूपण अनेक भक्तिजनाला होतं की आपण समोरच्या समोर जसं वागतो तसंच आपल्याला त्याची वागणूक भेटत असते. जे आपल्यामध्ये बदल घडून आणतं, जे वाईटामध्ये चांगले बदल घडून आणतं, ते उन्नतीसाठी बदल प्रत्येक क्षणी आपल्या हृदयामध्ये असलेले ते प्रेमयुक्त वातावरण आहे, हे आपल्याला एक चांगला माणूस बनवतो. प्रेमयुक्त वातावरणात एक वाईट माणूसही चांगला होऊन जातो. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अनेक भक्तिजनाला सांग निरूपण करते वेळेस सांगतात, आपली वाणी कशी असावी, आपलं वर्तन कसं असावं, आपली वागणूक कशी असावी, हे लीळा चरित्रामध्ये भक्तिजनाला स्वामी निरूपण करत असतात. एवढंच काय तर प्राणी मात्रावर सुद्धा दया करावी अशी शिकवण स्वामींनी लीळा चरित्रामध्ये दिलेली आहे.
चोर म्हणून धरणे. रात्रीची वेळ, एक लीळा आलेली आहे आपल्या लीळा चरित्रामध्ये. रात्रीची वेळ होती, एका गावातील लहान देवळात स्वामी बसलेले होते. त्या गावात घोडे चो चोरण्यासाठी दरोडेखोर ती चोर आलेली होती आणि त्या दरोड्यामध्ये त्या गावाच्या अधिकाऱ्याची एक घोडी चोरीला गेलेली होती. शिपायाने एका चोराला पकडून त्याच्या पायात खोडा घालून त्याला बांधून ठेवले होते आणि रात्री पहारेकरी गावामध्ये जागोजागी ग वेग वेगवेगळ्या ठिकाणी तिथं जागरण करत होते आणि बघत होते कोणीकडून चोर यायलेत का. त्यावेळी स्वामी त्या देवळातच बसलेले होते. त्या शिपायाच्या नोकराने तिथे स्वामींना पाहिले आणि हा कोण आहे म्हणून आवाज दिलेला होता. स्वामींनी तेव्हा मौ मौन्य धारण केलेले होते, त्यामुळे ते काहीच बोलले नाहीत. आणि पहारेकरी म्हणाले, अरे अरे धरा धरा, हा पण चोरच आहे आणि त्या चोराला सोडवण्यासाठी आलेला दिसतो आहे, असे म्हणून त्याने स्वामींनाही चोर म्हणून धरलेले आणि खोडा घालण्याच्या ठिकाणी येऊन स्वामी उभे टाकलेले होते. पण स्वामींनी त्या खोड्यात श्रीचरण घातलेला होता आणि त्यात खिळा टाकणार तो काय चमत्कार, खिळा टाकणाऱ्याचा हात वरच्यावरच राहू लागला, तो काही खाली येईनाच. इतरांनीही तो खिळा टाकण्याचा प्रयत्न केला पण त्यांचेही हात वरच्यावरच राहू लागले. मग घडलेला प्रसंग त्यांनी गावा गावाच्या त्या अधिकाऱ्याला जाऊन सांगितलेला होता आणि अधिकाऱ्याला ही वृत्ता कळाल्यानंतर तो ड्युटी घेऊन पाहण्यासाठी, बॅटरी घेऊन तिथे बघण्यासाठी आलेला होता. आणि चक्रधर स्वामींचे ते लावण्य सौंदर्य पाहून, दयाघन श्रीमुख पाहून, तो कृपाळू कनवाळू परमेश्वराला बघून तो खूप प्रभावित झालेला होता. आणि त्याच्या नौकरावर, ते शिपायावर तो रागवायला लागला, अरे पापी चांडाळ हो, तुम्हाला हे कोणी सांगितलं? स्वामींच्या पायात खोडा कसा घातला तुम्ही? लगेच ते अधिकारी घोड्यावरून खाली उतरला, स्वामींना नमस्कार केला, त्या खोड्यातून तुम्ही श्रीचरण काढून घ्यावा म्हणून विनंती करू लागला. आणि स्वामी स्वामी तिथे म्हणतात, आधी आमच्या सोबत्याला सोडा, आधी त्याचा पाय काढा, आधी त्याचा खोडा काढून टाका. मग अधिकारी म्हणतात, जीजी तो तर चोर आहे. तेव्हा स्वामी म्हणतात, चोर असला तरी तो आमचा सांगाती आहे, तो त्या सांगाती धर्मस्वामी सांगत असतात, तो आमच्या सोबत आहे, म्हणून त्यालाही तुम्ही स्वातंत्र्य करा. जेव्हा स्वामी सांगतात तेव्हा तो चोरा चोराचाही खोडा काढण्यासाठी तो अधिकारी आपल्या शिपायाला आज्ञा करतो आणि त्याला काढण्यात येतो. तेव्हा परत आता आध्या अधिकाऱ्याने स्वामींना विनंती केली, जीजी माझ्या घरी यावे. स्वामी म्हणाले, आधी या आमच्या सोबत्याला सोबत घ्यावे.
तेव्हा ते अधिकारी म्हणतो, जीजी हा तर चोर आहे. अधिकारी म्हणाला, स्वामी म्हणाले तुमचा हा चोर आहे परंतु आमचा हा सोबती आहे. मग स्वामीसोबत त्या चोरालाही अधिकाऱ्याच्या घरी आणले आणि स्वामी स्वामीसोबत त्याचेही आदर सत्कार तिथे केलेला आहे. का? तिथे तो स्वामींच्या सोबत होता. एक चोर देवाच्या सोबत राहिला, पण त्या चोरां त्या चोराला चोराचे सुद्धा आदर सत्कार तिथे केला त्याला, कारण ते देवाच्या सहवासात होता. कितीही वाईटातला वाईट माणूस जरी असला तरी त्याला परमेश्वराचं सन्निधान लाभलं तर त्याचे कर्म थोडेसे का होईना नाहीसे होत असतात. म्हणून आपण देवाच्या दर्शनाला जात असतो आणि इथे त्याच्या पारध्याच्या मनातील एक दयेचा ममतेचा कोपरा आता इथून उघडा झालेला होता. आपण काय काम करत होतो, कसं वागत होतो असं त्यालाही वाटलं असावं आणि आता त्यांनीही विचार केलेला असावा, आपलं खूप मोठं काहीतरी पुण्य होतं म्हणून आपल्याला देवाची भेट झाली आणि त्या देवामुळे आज आपलं रक्षण झालेलं आहे. आणि आता त्यांच्या चक्रधर स्वामींच्या अशा दयाळूपणामुळे, अशा या वृत्तीने त्या चोराचाही चोराच्याही चोरी करण्याची ती प्रवृत्ती बदलून त्याच्याही मनात आपण काहीतरी चांगलं करावं अशी भावना जेव्हा होते तेव्हा तो खऱ्या अर्थाने आता परमेश्वराचं सन्निधान लाभल्याचं महत्त्व त्याला तिथं कळालेलं आहे. आणि आता त्या प्रकारे सकाळी उठल्याच्या नंतर स्वामीही पुढील प्रवासाला तिथून निघून गेलेले होते. आणि स्वामींचंही मत होतं, चुका हा माणसाकडून होत असतात, पण त्या चुकाला प्राधान्य द्यायचं नाही किंवा त्यांना माफीही करायची नाही, पण ती चूक सुधारण्याचा एक ती चूक सुधारण्याचा एक मार्ग, नवीन रस्ता त्याला दाखवून द्यायचा, आपल्या वृत्तीतून त्याला दाखवून द्यायचं की तू जो त्या मार्गावर चालत आहेस तो मार्ग चुकीचा आहे, तू जे करत आहेस ते कर्म करत आहेस, तू ते अनंत जन्म करत आलो आलेला आहेस, पण आता या तरी जन्मात चांगले काम कर, चांगल्या क्रिया कर, चांगल्या गोष्टी करून चांगले योग जोडून घे. असे हे महत्त्व. अशा प्रकारे हे या जगात असं वाईट असं कुणीच नसतं, फक्त वाईट असते ती त्याची वेळ असते, त्याची ती त्या वेळेची परिस्थिती असते. आणि अशा वाईटातल्या ह्याला चांगल्याकडे वळ वळवणे हे परमेश्वराने पदोपदी केलेलं आहे. चांग वाल्याचा वाल्मिक ऋषीही झालेला होता, त्याचीही वृत्ती बदलून तो एक संन्यासी झालेला आपल्याला दिसून येतो. ही कथा एक सुप्रसिद्ध कथा आहे.
त्यातही त्याची प्रवृत्ती बदललेली होती. फक्त ती प्रवृत्ती बदलता वेळेस आपली जी आपली आपली जी वर्तणूक आहे ती प्रेमयुक्त पाहिजे, आपली जी वागणूक आहे ती प्रेमयुक्त पाहिजे, आपला व्यवहार प्रेमयुक्त पाहिजे. आणि मग मात्र त्या पुढच्याच्या वृत्ती ती बदलून, वाईट वृत्ती बदलून ते चांगले कार्य करायला प्रवृत्त होतो. त्याच्या मनातील वाईट विचार नाहीसे होत असतात आणि त्याच्या मनातील एक ममतेचा, दयेचा कोपरा मात्र अलगदपणे उघडा होऊ शकतो. त्याला त्याची जाणीव होऊन जाते. बाकी मी एवढंच बोलेन. ही लीळा ती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.